नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल जे भाऊच्या धक्क्यावर झालं ते पाहता सर्व प्रेक्षकांना धक्का बसलेला आहे व सर्व प्रेक्षकांना एकच प्रश्न पडलेला आहे की काल बिग बॉसच्या घरात भाऊच्या धक्क्यावर जी काय आर्याला शिक्षा झाली ती म्हणजे घरातून बाहेर काढले गेले. तर हे बघताच सर्व प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे की बिग बॉसच्या घरात आज नॉमिनेशन कार्य होणार का? तर मित्रांनो, नॉमिनेशन हे शंभर टक्के होणार आहे व बिग बॉसच्या घरातील आज एक सदस्य बाहेर शंभर टक्के जाणार आहे. तर मित्रांनो, कोणता सदस्य बाहेर जाणार हे सर्वच प्रेक्षकांना याचा प्रश्न पडलेला आहे. कारण मित्रांनो, जे काही झालं ते म्हणजे आर्याने निक्कीला जी मुस्कट लावली होती त्याची शिक्षा आर्याला काल झालीच आहे. तर जे जे सदस्य नॉमिनेट आहे त्यांच्यापैकी एक सदस्य आज बाहेर जाणारच आहे. तर नॉमिनेट सदस्य असणार आहे ते म्हणजे वैभव, अंकिता, वर्षा उसगावकर असतील किंवा अभिजित असेल, आर्या देखील मित्रांनो नॉमिनेटच होती. असे सदस्य नॉमिनेट होते. या सदस्यापैकी आता आजच्या बिग बॉसच्या घरात कोण बाहेर जाणार? तर मित्रांनो, काल भाऊच्या धक्क्यावर जे रितेश भाऊ म्हणले की वैभवला की वैभव, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, ती म्हणजे अरबाजला आणि निक्कीला वाचवण्यासाठी ते स्वतः नॉमिनेट झाले हे त्यांना समजलेच नाही. तर सर्वत्र चर्चा चालू आहे मित्रांनो की आज बिग बॉसच्या घरात वैभव बाहेर जाऊ शकतो. तर बघूया मित्रांनो, आज आपल्याला कळेलच की बिग बॉसच्या घरात आज कोणता सदस्य बाहेर जाईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.